नमस्कार मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की धंदा सुरू करायचा म्हणजे मोठी गुंतवणूक लागते, दुकान लागतं, लाखोंचं भांडवल लागतं. पण नाही, फक्त ₹1000 मध्ये सुद्धा तुम्ही भन्नाट बिझनेस सुरू करू शकता. आज मी तुम्हाला असे 5 छोटे बिझनेस सांगणार आहे जे तुम्ही अगदी कमी भांडवलात सुरू करू शकता आणि महिन्याला 10 ते 50 हजारापर्यंत सहज कमवू शकता. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात पहिला व्यवसाय आहे आणि तो म्हणजे मोबाईल कव्हर आणि ॲक्सेसरीज विक्री व्यवसाय. यामध्ये मोबाईल आज सगळ्यांकडे आहे आणि लोकांना नेहमी चार्जर, नवीन कव्हर्स, स्क्रीन गार्ड्स, इयरफोन्स असे लागतच असतात आणि त्यामुळे तुम्ही मोबाईल ॲक्सेसरीज आणि मोबाईल कव्हर यांचा व्यवसाय सुरू करून फक्त ₹1000 मध्ये तुम्ही सुरुवातीचं भांडवल गुंतवून ₹1000 सामान घेऊन या ठिकाणी जो आहे पहिला व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. आणि यामध्ये सुरू कसा करायचा आहे, फक्त ₹1000 मध्ये तुम्हाला 10 ते 15 सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले मोबाईल कव्हर्स विकत घ्यायचे आणि नंतर त्याची जाहिरात जी आहे तुमच्या फेसबुक पेजवर किंवा तुमच्या इन्स्टावरती, तुमच्या व्हॉट्सॲपवरती तुम्ही जाहिरात करा आणि त्यानंतर प्रत्येक कव्हरवर तुम्हाला जे आहे 50-60 रुपये तुम्हाला जे आहे प्रॉफिट मिळणार आहे. आणि तुम्ही जर असं महिन्याला जर 100 आणि 100पेक्षा प्लस जर तुम्ही कव्हर विकले महिन्याला, ते खूप सोपे होऊन जातील. जेव्हा तुम्ही सुरुवात करताल, तुम्हाला सुरुवातीला थोडंसं अवघड जाईल, त्यानंतर तुम्ही 100 कव्हर महिन्याला आरामशीर विकू शकता आणि त्या 100 कव्हरमधून जे आहे तुम्ही जवळपास 10,000हून जास्त पैसे नफा जो आहे तुम्ही या ठिकाणी कमवू शकता. यानंतर दुसरा जो बिझनेस आहे तो म्हणजे मसाला आणि पापड विक्री व्यवसाय. आता बऱ्याचदा बघतो आपण लोक जे आहेत त्यांना मसाले आणि पापड जे आहेत लागतच असतात. पापड जसं तुम्ही बिझनेससाठी म्हणा किंवा मसाले जे आहेत मोठमोठ्या हॉटेल्स आहेत, त्यानंतर ढाबे आहेत, तर छोट्याखानी हॉटेल्स आहेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे मसाले, पापड हे सगळ्या गोष्टी लागतच असतात. आणि जर आपण बाहेर बघितलं तर मसाले खूप महाग आहेत. तर आपण तेच मसाले आपण जर समजा छोट्याखानी मसाले आपल्या घरी तयार करायला सुरुवात केली, मिरची पावडर घरी तयार करायला सुरुवात केली, त्यानंतर गरम मसाले घरच्या घरी तयार करायला सुरुवात केली आणि ते जे घरच्या घरी बनवलेले जे मसाले आहेत, त्यानंतर ते घरच्या घरी बनवलेले मसाले तुम्ही त्या हॉटेलवाल्यांना, त्या धाबेवाल्यांना तुम्ही विकत देऊ शकता. त्यानंतर व्हॉट्सॲप आहे, फेसबुक आहे, यावरती तुम्ही जाहिरात करू शकता की आपल्याकडे मसाले भेटतील, पापड भेटतील आणि घरगुती लोकांना ज्या वस्तू आहेत, जे मसाले आहेत, घरगुती असलेले मसाले खूप लोकांना आवडतात. त्यानंतर यामध्येच तुम्ही लोणचे आहे, लोणचंसुद्धा या ठिकाणी विकू शकता आणि त्यामधून जे आहे तुम्ही घरपोच जे आहे भरघोस जे आहे या ठिकाणी उत्पन्न मिळवू शकता आणि ते सुद्धा घरूनच. त्यामुळे तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आहे. फक्त सुरुवातीला 1000-1200 रुपये तुम्ही त्यामध्ये इन्व्हेस्ट करा आणि छोटे मोठे सामान घेऊन या आणि घरच्या घरी मसाले बनवायला सुरुवात करा.
आता यानंतरचा जो बिझनेस आहे, बिझनेस आयडिया आहे, ती म्हणजे कस्टम T-Shirt Printing व्यवसाय. आता यामध्ये बघू शकता की बऱ्याचदा आपण बघतो बाहेर मार्केटमध्ये की एक ट्रेंड आलेला आहे सध्या की स्वतःच्या नावाचं टी-शर्ट घालणे किंवा स्वतः जे तुमचा ग्रुप आहे, तुमच्या ग्रुपच्या नावानं टी-शर्ट घालणे किंवा एखादा कोट वगैरे आवडला, तो कोट आपल्या टी-शर्टवरती लिहून घेणे, प्रिंट करून घेणे आणि त्यानंतर ते टी-शर्ट वापरणे. तर हा सध्या ट्रेंड चालू आहे, स्वतःचा फोटो किंवा गर्लफ्रेंडचा फोटो किंवा दोघांचा फोटो. तर अशा पद्धतीने जे कस्टम टी-शर्ट आहे सध्या मार्केटमध्ये खूप जास्त चालत आहेत आणि याचाच फायदा तुम्ही करून घेऊ शकता. तुम्हाला करायचं काही नाही आहे. तुम्ही होलसेलमधून 1000-500 रुपयाचे जे आहे, ₹500 तुम्ही टी-शर्ट मागवा. त्यानंतर प्लेन टी-शर्ट तुम्हाला मिळून जातील. जर तुम्ही होलसेलमध्ये गेला तर होलसेलमध्ये अजून तुम्हाला स्वस्तामध्ये मिळून जाईल आणि होलसेलमधून आणलेली टी-शर्ट जे आहे तुम्ही प्रिंट करून घ्या स्वतः आणि नाहीतर मग तुम्ही जे T-Shirt Printing आपल्याकडे होऊन जाईल किंवा असे वेगवेगळे तुम्ही ग्राफिक्स वगैरे तयार करा, जेणेकरून WhatsAppवर, Facebookवर तुम्ही जाहिरात करा आणि लोकांना कळालं की तुमच्याकडे कस्टमाइज टी-शर्ट मिळतात, त्यावेळेस तुम्हाला लोकं ऑर्डर देतील की माझ्या मुलाचा बर्थडे आहे तर त्याच्यासाठी हे टी-शर्ट आहे, माझ्या वडिलांचा बर्थडे आहे मग त्यांच्या टी-शर्टवर हे पाहिजे. म्हणजे असे वेगवेगळे टी-शर्ट आयडियाज तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. एखाद्या मित्राचा बर्थडे असेल तर कोणी त्याच्यासाठी स्पेशल टी-शर्ट कस्टमाइज करून घेईल, तुमच्याकडे प्रिंट करून घेईल. तर तुम्ही त्या ठिकाणी प्रिंट करून द्या. छोट्या तुम्हाला मशीन वगैरे पण मिळते, पण सुरुवातीला एवढा खर्च करू नका. तुम्ही दुसऱ्याकडून जे आहे प्रिंट करून घ्या, त्याच्याकडून तुम्ही होलसेलमध्ये प्रिंट करून घ्या आणि त्यानंतर जे आहे थोडासा तुमचा नफा काढून या ठिकाणी तुम्ही टी-शर्ट विकू शकता. आणि एकदा तुमच्याकडे पैसा यायला लागला, त्यानंतर हा बिझनेस तुम्ही मोठ्या लेवलला सुद्धा नेऊ शकता. तर यानंतर मित्रांनो चौथी जी आहे बिझनेस आयडिया ती म्हणजे भाजीपाला आणि फळे डिलिव्हरी करायचं. तर या ठिकाणी बघू शकता की बऱ्याच लोकांना जे आहे आता आपण सिटीमध्ये बघतो जास्त करून शहरी भागामध्ये आता झोमॅटो आहे, त्यानंतर झेप्टो आहे, वेगवेगळ्या डिलिव्हरी प्लॅटफॉर्म्स या ठिकाणी आलेले आहेत, स्विगी वगैरे आहेत. तर त्यामध्येच तुम्ही ॲज अ शेतकरी म्हणून तुम्ही तशाच प्रकारे काहीतरी करू शकता. जसं की तुम्ही भाजीपाला जे आहे, फळे जे आहे, आधी सुरुवातीला ओळख करून घ्या. त्यानंतर ओळख झाल्यानंतर तुम्ही काय करा, आपल्याकडे भाजीपाला भेटतो, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर दिली WhatsAppवर तरी मी तुम्हाला आणून देईल. अशा हिशोबाने तुमच्याकडे सायकल असेल, मोटरसायकल असेल, तुमच्या हिशोबाने तुम्ही वापरू शकता. आणि एकदा तुम्हाला ऑर्डर्स यायला लागल्या की तुम्ही त्या ठिकाणी जे आहे भाजीपाला घेऊन त्यांना देऊ शकता. WhatsAppवरती तुम्ही जे आहे ऑर्डर स्वीकारू शकता. आणि अशाच प्रकारे जे आहे ₹1000 दिवसभरात तुम्ही ₹1000 जर इन्व्हेस्ट केले तर हजाराचे तुम्हाला 2000 व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही आणि तेच 2000 4000 व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. कारण भाजीपाल्यामध्ये प्रॉफिट सध्या आहे आणि सध्या मार्केटमध्ये आहे. त्यानंतर डिलिव्हरी चार्जेस म्हणून तुम्ही ₹10-20 शिल्लक या ठिकाणी घेऊ शकता. त्यांना सांगून बोलून दाखवून सुद्धा हे करू शकतात. कारण लोकांकडे सध्या पैसा आहे पण वेळ नाही आहे आणि तुमच्याकडे वेळ आहे, पैसा नाही आहे, तुम्ही त्या गोष्टीचा फायदा करून घ्या, की तुम्ही तुम्ही त्यांच्यासाठी जो आहे वेळ द्या आणि त्यांच्याकडून त्या वेळेचा पैसा घ्या. तर अशा पद्धतीने भाजीपाला आणि फळे विक्री व्यवसाय तुम्ही ऑनलाईन चालू करू शकता. आणि यानंतर घरगुती मिठाई म्हणा, नाहीतर केटरिंगचा व्यवसाय म्हणा, तर या ठिकाणी आता लगनसराई चालू झालेली आहे आणि या लगनसराईमध्येच तुम्ही या ठिकाणी वेगवेगळे ऑर्डर्स वगैरे स्वीकारू शकता. एखाद्या लग्नामध्ये लाडूची जर ऑर्डर असेल तर ती तुम्ही घेऊ शकता आणि घरच्या घरी तुम्ही लाडू तयार करून त्यांना देऊ शकता. आणि सुरुवातीला तुमची इन्व्हेस्टमेंट लागणारच नाही आहे, कारण तुम्ही फक्त लाडू तयार करून देणार आहात त्यांना किंवा एखादी मिठाई तयार करून देणार आहेत. सामान ते सगळं आणून देणार ते. त्यांना सांगायचे की तुम्ही सगळं सामान जे आहे तुम्ही आणून द्या, आम्ही तुम्हाला क्वालिटीची मिठाई जी आहे तुमच्यासाठी आम्ही तयार करून देऊ. आता वेगवेगळ्या लगनसराईमध्ये जे आहे आपल्याला वेगवेगळी मिठाई लागतच असतात, त्यामुळे तुम्ही मिठाईचा व्यवसाय चालू करू शकता. आणि एकदा मिठाईचा व्यवसाय चांगल्या लेवलला गेल्यानंतर तुम्ही केटरिंगचा व्यवसायसुद्धा सुरू करू शकता. पण केटरिंगच्या व्यवसायासाठी थोडंसं लेबर जास्त लागतं, त्यामुळे सुरुवातीला घरगुती छोटे-छोटे पदार्थ तुम्ही तयार करून हे विकू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जो आहे हा व्यवसाय सुरू करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जे आहे 5 व्यवसाय या ठिकाणी बघितलेले आहेत आणि हे 5 व्यवसाय फक्त आपण जवळपास मिनिमम इन्व्हेस्टमेंट करून ₹1000-1200, जवळपास ₹1000च आपण म्हणू, ₹1000 मध्ये तुम्ही 5 व्यवसाय जे आहेत या ठिकाणी ₹1000 इन्व्हेस्ट करून व्यवसाय सुरू करू शकता. तर यातून तुम्हाला या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या सगळ्या व्यवसायांमधून 5 जे आपण व्यवसायाच्या आयडिया तुम्हाला दिलेल्या आहेत, तर या 5 आयडियामधून, या 5 व्यवसायामधून तुम्हाला कोणता व्यवसाय आवडला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.